काय इकडं फार महत्वाचं सांगतोय मी. तो महत्वाचा मुद्दा लक्षात घ्या, विनोदाचा भाग सोडा. तो लंबक इकडे गेला की टक, तिकडे गेला की टक. बघा मी काय सांगतोय, आवाज त्यावेळेला टक टक यायचा. तोच टक टक आवाज आज आपण घरी गेलोत ना, घरी गेलात तुम्ही आरामात बसा किंवा जरा पडा तुमच्या बेडवर आणि तुमचा उजवा हात तुमच्या डाव्या छातीवर ठेवा. तुम्हाला तुमच्या छातीवर ठेवल्यानंतर त्या हाताला असा आवाज येईल, टक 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 टक. आता सुद्धा येईल, येतोय ना? कारण तुम्ही कोण आहात? आता कोण इथं आहे की त्याच्या येत नाही? आहे? तुझ्या येत नाही? तुझ्या येतोय का नाही? तो म्हणतो माझ्या पण येतोय, मी आहे, मी आहे. ज्याच्या हृदयात किंवा इथं टकटक आवाज येतो तो आहे, आणि ज्याच्या हृदयात इथं आवाज बंद झालेला आहे तो फिनिश. वा रे वा, अरे वा रे वा, काय नाव तुझं? शंतनू. फिनिश. म्हणून पहिला माणूस फिनिश झाल्यानंतर काय त्याचे बघतात, तिथे कान लावतात. कुठे लावतात? छातीला कान लावतात. आवाज येतो का नाही त्याची नाडी बघतात. डॉक्टर इथं बसलेले आहेत, डॉक्टर लगेच काय करतात, हात धरतात आणि त्याच्या नाड्याचे ठोके मोजतात इथं हातात धरून. मी काय सांगतोय लक्षात ठेवा, तो टकटक करणारा हृदयात जो आहे ना, तो टकटक चालू ठेवणारा जो हृदयात आपल्या आहे ना, तुम्ही कोण आहात? तो आपल्या हृदयात टकटक चालू ठेवणारा जो आहे ना, त्याला आत्मदेव म्हटलंय. काय म्हटलंय? आपल्या शरीरामध्ये ऑक्सिजन घेणारा, बघा मी काय सांगतोय ते, ऑक्सिजन घेणारा, अन्नाचं पचन करणारा, आपले केस नख वाढवणारा, रक्ताभिसरण बरोबर करणारा, आपलं हृदय हृदय हृदयाची उघडझाप कायम ठेवणारा, आपल्या किडन्यांचं, यकृताचं, जठराचं, फुफ्फुसाचं कार्य चांगलं ठेवणारा, आपले हातपाय चालवणारा, आपल्या डोळ्यातून पाहणारा, कानातून ऐकणारा, हा आपल्या कुठं आहे? त्याला म्हणलंय आत्मदेव. काय म्हटलंय? म्हणजे आत्मदेव. आत्मदेव का म्हणलंय? कारण तो आतमध्ये आहे देव. आत्मदेव या शब्दाचा अर्थ काय? तो आतमध्ये आहे म्हणून त्याला आत्मदेव म्हटलंय. तो आपल्या ठिकाणी आतमध्ये आहे आणि तो सगळं आपल्या शरीरामध्ये चालू ठेवतो, म्हणजेच आपल्या शरीराला सगळ्या गोष्टी सुविधा पुरवतो, देतो तो. मग पाचवा देव, पाचवा देव, एक दोन तीन, पाचवा देव.
पाच वा देव आत्मदेव. पाचही देवांचं दर्शन झालं. आता पाच देवांचं दर्शन झाल्यानंतर देवाला काय करायचं असतो? इथं बसलेल्यांपैकी दररोज घरातनं तुम्ही येताना, शाळेमध्ये येताना घरच्या आईवडील या देवांना नमस्कार करून येणारी किती मुलं आहेत त्यांनी हातवर करा. खोटं बोलू नका. दररोज मी घरी ये ना तुमच्या, दररोज दररोज ये रे बाळा इकडं. तू पण ये, ये ये, ये, चल झाला लेट झाला, चल ये पुढे.